नंदुरबार शहरात गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. नंदुरबार शहरातील एका नामांकित शाळेतील शिक्षकानं विद्यार्थिनीचं अपहरण केल्याचे प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात सदर शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून माननीय न्यायालयानं सदर संशयित शिक्षकाला वीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ही घटना सत्तावीस जानेवारी रोजी सकाळच्या वेळेत घडली असून सदर विद्यार्थिनीचं तिच्या घराच्या मागील बाजूतून अपहरण करण्यात आले होते. या प्रकरणी अठ्ठावीस जानेवारी रोजी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात मुलीच्या पालकांनी अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस या प्रकरणाचा अधिकचा तपास करीत असताना प्रकरणात असं निष्पन्न झालं की शाळेतील शिक्षकानंच विद्यार्थिनीचं अपहरण केलं आहे. या प्रकरणी सदर शिक्षकाला अटक करण्यात आली असून माननीय न्यायालयानं वीस फेब्रुवारीपर्यंत सदर शिक्षकाला पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिकचा तपास शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास बन्सी करीत आहे.